नमस्कार मंडळी, गीताटी स्वाती जेम्स या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. एक मे महाराष्ट्र दिन या निमित्तानं आज या व्हिडिओत सादर करतेय चांदणेकवितेचे या मालिकेअंतर्गत भव्यहिमालय ही कविवर्य वसंत बापट यांची कविता. सुरुवात करण्यापूर्वी एक आग्रहाची विनंती, या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अद्यापपर्यंत केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायचं विसरू नका. चला तर ऐकूयात. भव्यहिमालय तुमचा अमुचा, केवळ माझा सह्यकडा, गौरी शंकर उभ्या जगाचा, मनात पूजिन रायगडा. तुमच्या अमुच्या गंगा यमुना, केवळ माझी भिवर थडी, प्यार मला हे कभिन्न कातळ, प्यार मला छाती निधडी. मधुगुंजन लखलाभ तुम्हाला, मधुगुंजन लखलाभ तुम्हाला, बोल रांगडा प्यार मला. ख्रिस्त बुद्ध विश्वाचे शास्ते, तुकयाचा आधार मला. ठीक तुमचे स्वर्ग ही साती, ठीक तुमचे स्वर्ग ही साती, इथली चुंबिन मी माती. या मातीचे कणलोहाचे तृणपात्यांना खडग कळा, कृष्णेच्या पाण्यातून अजुनी वाहतसे लाव्हा सगळा. कबीर माझा, कबीर माझा, तुलसी माझा, ज्ञानेश्वर परी माझाच, जयदेवाचा जय बोला परी माझ्या नाम्याचा नाच. जनी जनार्दन बघणारा तो एका हृदयी एकवटे, अन जनाबाईच्या ओवीमध्ये माझी मजला खूण पटे. इंद्रायणीच्या डोहामधली गाथा ओली ती ओली, ती माझी मी तिचाच ऐशी जवळीक कायमची झाली. भक्तीचा मेळा दाटे, चोख्याची पैरण फाटे. निर्गुण मानवतेची पूजा करणारे करू देत भले, माझ्यासाठी भीमा काठी भावभक्तीची पेठ खुले. कळे मला, कळे मला काळाचे पाऊल द्रुतवेगाने पुढती पडे, कळे मला क्षितिजाचे वर्तुळ क्षणोक्षणी अधिकची उघडे. दहा दिशांचे तट कोसळले, दहा दिशांचे तट कोसळले, ध्रुव दोन्ही आले जवळी. मीही माझे बाहू पसरून अवघ्या विश्वात एकवळी. माझ्या घरची विशाल दारे खुशाल ही राहोत खुली, मज गरिबाची कांबळ वाकळ सकलांसाठी अंथरली.
मात्र भाबड्या हृदयात, मात्र भाबड्या हृदयात देवता आहे जी ज्योत, ती विजवाया पहाल कोणी मुक्त करुनी झंझावात. कोटी कोटी छात्यांचा येथे कोट उभारू निमिषात, कोटी कोटी छात्यांचा येथे कोट उभारू निमिषात, कोट उभारू निमिषात, कोट उभारू निमिषात. धन्यवाद.